आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पोलीस चौकी राहिली नावाला, चौकात एकही कर्मचारी दिसेनासा झाला. दिवाळीच्या बाजारात खरेदी करण्यासाठी नागरिकांची गर्दी. दिवाळी सणानिमित्त सर्वत्र खरेदी करण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडत आहेत, त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात व मेन रोडवरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी एक नाही तर डझनभर कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. सकाळपासून तर रात्रपर्यंत आपण जर या छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाहिलं तर ठराविक काळापुरते एक ते दोन कर्मचारी दिसतात, तेही बाहेर न राहता चौकीमध्ये बसून राहतात. दिवाळी उत्सव निमित्त खरेदी करण्यासाठी निघालेले नागरिक, महिला वर्ग यांच्या गळ्यातील दागिनं व पाकिट चोरले जाऊ नये यासाठी जिल्हा पोलिसांनी सूचना पोलीस स्टेशनला दिल्यात. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांचं पालन करताना चोपडा शहरातील कर्मचारी दिसून येत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते मेन रोडनं सोने चांदीच्या दुकानापर्यंत पोलिसांची शासकीय मोटरसायकल फिरवण्याचे तसेच गर्दीत साध्या वेशात व गणवेशात कर्मचाऱ्यांना फिरण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. इतर दिवस ट्रॅफिक कर्मचारी चौकात नसले तरी काही हरकत नाही, परंतु सध्या दिवाळीची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असल्यानं खरेदी करण्यासाठी आलेल्या नागरिकांचे अंगावरील दागिने व पाकिट चोरणाऱ्या चोरट्यांना भीती कसं काय वाटेल असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडू लागलाय.